आजपर्यंत तुम्ही फरसाणची भेल खाल्ली असेल किंवा फरसाण असंच खाल्लं असेल. आज इथे आपण चमचमीत आणि कमी साहित्यात होणारी फरसाणची भाजी बघणार आहोत. तर ही भाजी जर तुम्ही एकदा ट्राय केली तर एक पोळी सोडून दोन पोळ्या तर नक्कीच खाल. नमस्कार, Mahi's unique kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे मी एका कढईमध्ये दोन पळी भरून तेल घेतलेलं आहे आणि पातीचा जो कांदा असते आणि पांढरा कांदा असा मिक्स करून कांदा घातला तेलामध्ये, मोहरी आणि जिरंसुद्धा घातलेलं आहे. आता हे जिन्नस चांगले परतून घेऊ. आता काही दोन तीन लसणाच्या पाकळ्या अशा कोथिंबीरसह ठेचून घ्यायच्या आणि त्या यामध्ये घालायच्या. तयार केलेले सगळे जिन्नस आता आपण मिक्स करून घेऊ. लसणाच्या जे पाकळ्या आपण ठेचून घेतल्या त्या घातलेल्या आहे. आता काही मसाले घालायचे आहे. तर हळद घालायची, लाल तिखट घालायचं, धने पावडर, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, साठवणीतले जे काही मसाले असतील ते घालून घ्यायचे. चवीपुरतं मीठसुद्धा घालून घ्यायचं. अगदी मिनटात ही भाजी तयार होते. कधी कधी काय होते, भाजीला काहीच नसते आणि आपल्याला अर्जंट भाजी करायची असते, तर अशावेळी घरामध्ये जो फरसाण असतो तो घ्यायचा आणि अशा पद्धतीची भाजी बनवायची. ही भाजी जो तिखट फरसाण असतो त्या फरसाणपासूनच बनवायची आहे. कधी कधी फरसाण गोड आणि तिखट असे दोन फरसाणचे प्रकार असतात. त्यातला तिखट फरसाण घ्यायचा, थोडीशी कस्तुरी मेथी हातावर क्रश करून घातलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, कारण तेलामध्ये सगळे जिन्नस मस्त परतले गेलेले आहेत. तर इथे मी एक ग्लास पाणी घालून घेते. पाणी घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आणि या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची. आणखी थोडंसं मला लागलेलं आहे पाणी, तर इथे आपल्या आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा मी घालून घेतलेली आहे. तर अगदी दोन तीन मिनटात पाण्याला छान उकळी आलेली आहे. अशा उकळत्या पाण्यामध्येच जो फरसाण आपण घेतलेला आहे तो घालून घ्यायचा. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये फरसाण ॲड करू. फरसाणची भाजी खूप जास्त घट्टसुद्धा चांगली लागत नाही, कारण फरसाण लवकर शिजून नरम पडतो. तर उकळी आल्या आल्यास यामध्ये फरसाण घालून अगदी एक मिनिटातच फरसाण घातल्यानंतर याला थोडंसं वाफवून घ्यायचं आणि लगेच बंद करून घ्यायचं, कारण फरसाण पूर्ण पाणी शोषून घेते आणि लवकर मऊ पडते. त्यामुळे ही भाजी घट्टसर तयार होते. तर हिला थोडंसं आपल्याला रस्सा ठेवायचा आहे. रस्सा ठेवल्यानंतर ही चवीला अप्रतिम लागते. तर आता आणखी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी काही मिनिटातच याला उकळी आलेली आहे. आता मी गॅससुद्धा बंद केलेला आहे. अप्रतिम चवीची आणि घरच्याच साहित्यात फरसाणची भाजी एकदम तयार आहे. आता हिला थोडंसं थंड करून यामध्ये कोथिंबीरसुद्धा मी घालून घेतलेली आहे. तयार आहे चमचमीत फरसाणची भाजी. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. एकदा ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.